नमस्कार, स्पर्धा विश्व या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाटककार व त्यांची नाटके, काव्यसंग्रह व कवी. सुरुवातीला पाहूया नाटककार व त्यांची नाटके. कालिदास, शाकुंतल, शूद्रक, मृच्छकटिक, विशाखादत्त, मुद्रा राक्षस, गोविंद बल्लाळ देवल, शारदा, संशय कल्लोळ, वि वा शिरवाडकर, कौंतेय, ययाती आणि देवयानी, नटसम्राट, वीज, वीज म्हणाली धरतीला, रा ग गडकरी, प्रेमसन्यास, पुण्यप्रभाव, एकच प्याला, भावबंधन, राजसन्यास, कृष्णाची प्रभाकर खाडिलकर, विद्याहरण, द्रौपदी, कीचकवध, मानापमान, स्वयंवर, जयवंत दळवी, बॅरिस्टर, सूर्यास्त, पुरुष, संध्याछाया, प्रल्हाद केशव अत्रे, साष्टांग नमस्कार, लग्नाची बेडी, तो मी नव्हेच, मोरूची मावशी, पाणीग्रहण, पु ल देशपांडे, तुझे आहे तुजपाशी, ती फुलराणी, अंमलदार, बटाट्याची चाळ, वाऱ्यावरती वरात, असामी असामी, विजय तेंडुलकर, घाशीराम कोतवाल, सखाराम बाईंडर, शांतता कोर्ट चालू आहे, अण्णासाहेब किर्लोस्कर, सौभद्र, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, मूकनायक. तर ही झाली प्रसिद्ध नाटके आणि नाटककार. आता आपण पाहूया काव्यसंग्रह व कवी. अनिल, फुलवात पेरतेव्हा सांगाती, इंदिरा संत, गर्भरेशीम, मृण्मयी मृगजळ मेंदी, कृ ब निकुंभ, अनुबंध उर्मिला पावसाचं घर, ग दी माडगुळकर, गीत रामायण जागिया, ग ल ठोकळ, मीठ भाकरी सुगी, मनमोहन आदित्य, विंदा करंदीकर, स्वेदगंगा ध्रुपद मृदगंध जातक, आरती प्रभू, जोगवा नक्षत्रांचे देणे, ना धो महानोर, रानातल्या कविता वही, बी फुलांची ओंजळ, नारायण सुर्वे, ऐसा गा मी ब्रह्म, माझे विद्यापीठ, एल्गार, जाहीरनामा, सनद, बा भ बोरकर, जीवनसंगीत, गिटार, चैत्रपुनव, दूधसागर, आनंदभैरवी, चित्रवीणा, ना घ देशपांडे, शीळ, खूनगाठी, अभिसार, नामदेव ढसाळ, गोलपिठा खेळ तुही इयत्ता कंची, बा सी मर्ढेकर, शिशिरागमन, रात्रीचा दिवस, पाणी तांबडी माती, गोविंदाग्रज, वाघ वैजयंती, मंगेश पा मंगेश पाडगावकर, जिप्सी, धारा नृत्य उत्सव, विदूषक सलाम, प्र के अत्रे, झेंडूची फुले, माधव जुलियन, स्वप्नरंजन, मधुलहरी, तुटलेले दुवे, यशवंत, पानपोई, यशोधन, जयमंगल, वसंत बापट, सेतू, बिजली, सकीना, गिरीश, कांचनगंगा, सोनेरी चांदणे, शांता शेळके, वर्षा गोंदन, तोच चंद्रमा रूपसी, वाराकांत, रुद्रवीणा, शततारका, अग्निपथ, सदानंद रेगे, अक्षरवेल, गंधर्व, देवापुढचा दिवा, सुरेश भट, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावात, विवा शिरवाडकर, जीवनलहरी, विशाखा, समिधा, किनारा, पाथेय, छंदोमयी. तर ही झाली प्रसिद्ध काव्यसंग्रह आणि कवी. सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.